दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यात आहेत. इच्छुक उमेदवारांनीही कंबर कसली असून राजकीय उड्याही सुरू झाल्या आहेत. अशातच जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणूक निकालांची घोषणा होताच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या घोषणेची दाट शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत 10 ऑक्टोबरला पत्रकार परिषद घेऊन आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा केली जाईल, अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. निवडणुकांची घोषणा होताच त्या क्षणापासून राज्यात आचारसंहिता लागू होईल. जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल 8 तारखेला जाहीर होणार आहे. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त सुरक्षा दृष्टिकोनातून सोयीस्कर होईल, असं म्हटलं जात आहे. मागील काही दिवसांपासून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकांमधील मेगा निर्णयाचा धडाका पाहता या गोष्टींना बळ मिळत आहे. या अनुषंगाने आगामी 10 ऑक्टोबरला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.